हाय, मी समीरा. मी तुम्हाला पळसाच्या फुलांचा रंग कसा बनवते ते सांगणार आहे. मी अंशू हर्षू पळसाच्या फुलं पाहायला गेलो. काही पळसा झाडाला फुलंच लागले नव्हते. आम्ही समोर गेलो. मग आम्ही पुढे गेलो आणि तिथं झाड दिसला, तिथं खूप फुलं लागले होते. अंश झाडावर चढला आणि फुलं फेकला खाली आणि आम्ही ते फुलं ऐचलो आणि सगळे जमा केलो आणि थैलीत टाकलो. थैल्यात भरल्यानंतर आम्ही घरी आलो. आम्ही फुलं खुडलो आणि अलग अलग केलो आणि बोरिंगवर गेलो. एका बाल्टीमध्ये पाणी भरलो आणि मग बा फुलं बाल्टीत टाकलो. मी अवनी गोट्यानं फुलं कुटलो आणि पांढऱ्या रुमालीमध्ये फुलं टाकलो आणि मस्त फिरलो. तिथून मस्त शेंद्री शेंद्री रंग आला आणि ते रंग धरून आम्ही घरी आलो. गंजातला रंग आम्ही बॉटलमध्ये टाकलो आणि ते बॉटल लपवून ठेवलो आणि त्या रंगानं आम्ही होळी खेळणार आहोत. तुम्ही पण बनवता का पळसाच्या फुलाचा रंग? मला कमेंटमध्ये सांगा. हाय, मी समीरा. मी तुम्हाला पळसाच्या फुलांचा रंग कसा बनवते ते सांगणार आहे. मी अंशू हर्षू पळसाच्या फुलं पाहायला गेलो. काही पळसा झाडाला फुलंच लागले नव्हते. आम्ही समोर गेलो. मग आम्ही पुढे गेलो आणि तिथं झाड दिसला, तिथं खूप फुलं लागले होते. अंश झाडावर चढला आणि फुलं फेकला खाली आणि आम्ही ते फुलं ऐचलो आणि सगळे जमा केलो आणि थैलीत टाकलो. थैल्यात भरल्यानंतर आम्ही घरी आलो. आम्ही फुलं खुडलो आणि अलग अलग केलो आणि बोरिंगवर गेलो. एका बाल्टीमध्ये पाणी भरलो आणि मग बा फुलं बाल्टीत टाकलो. मी अवनी गोट्यानं फुलं कुटलो आणि पांढऱ्या रुमालीमध्ये फुलं टाकलो आणि मस्त फिरलो. तिथून मस्त शेंद्री शेंद्री रंग आला आणि ते रंग धरून आम्ही घरी आलो. गंजातला रंग आम्ही बॉटलमध्ये टाकलो आणि ते बॉटल लपवून ठेवलो आणि त्या रंगानं आम्ही होळी खेळणार आहोत. तुम्ही पण बनवता का पळसाच्या फुलाचा रंग? मला कमेंटमध्ये.